हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपल्या जिजीने चिंबोऱ्याचा प्रोग्राम केला आहे. तर जिजीची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आपण काय करत थांबा भारती, भारती थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
पण फ्रेश एकदम छान आणल्या, छान आणल्या ना काकी?
सकाळी सकाळी फ्रेश असतं.
हे बघ, हे बघ कसं पकडलं बघ, हे बघ सोडत नाही, हे बघ,
ते सगळे तिकडून खेकडे घेतात छोटे
हे बघा कसं तिने पकडलंय.
हा ना, बघ किती
बेबी वाले.
बघ बघ तिला किती जोर येते बघ.
आपलं बोट टाकलं तर तोडून टाकेल.
आपला तर तोडून
ते पार्ट जे आहे ते कडू असतं. हे येलोवाला पार्ट आपण घेतो आणि ते जे ब्लॅक आहे ते फेकून देतो.
टाकत ना, हे कडू लागतं ना, हे टाकून द्यायचं असतं.
ने चिंबोऱ्या वॉश करून घेतलेल्या आहेत हे आता छान. तर आता त्याने हे दोन कांदे घेतलेले आहेत कापायला एवढ्या साईजचे. तर आत्याला पण आम्ही जेवणासाठी थांबवलंय. ती खूप लवकर जेवत असते, पण तिला ह्या सांगितलं की आज जिजीच्या हातच्या स्पेशल चिंबोऱ्या तू खा, आज जेवू नको लवकर. हे भाजी आणली आहे, तर ही आता वॉश करायची आहे मला. ते झाल्यानंतर मी ह्या भाज्या वॉश करेन.
काकी मोदक कधी बनवणार आहात?
नागपंचमीला.
म्हणून आता रडायला लागली आहे. <laughs> आत्याचे डोळे बघ, इतके कांदे घेतलेत आत्याने.
कांदा तिखट आहे.
शिवा कुठे गेली होती तू? तू बघे ना जिजी कशी बनवते ते.
भरलं का?
भरलं हो, काढलं ते.
कत?
आता जिजी भरवते बघ, बघे जिजी चिंबोरा भरणार आहे आता बेसन पिठामध्ये. ये बघ घेते जिजी. लसूण भरपूर यूज करायचा काही?
काय हे चांगला असतो लसूण.
लसूण किती घेऊ?
लसूणी छान होतो अगं.
लसूणनी वेगळी टेस्ट येते चिंबोऱ्यांना. एक स्पेशल भांडे आहे चिंबोरे बनवायचं. मी जास्त ॲल्युमिनियमचे भांडे यूज करत नाही घरामध्ये. हे जिजीच्या घरचं भांडं आहे आणि हे फक्त चिंबोरे बनवण्यासाठीच तिने ठेवलेलं आहे. ह्याच्यातच बनवायचं म्हणे, बाकीच्या भांड्यांना वास लागतो. सो आपण ह्याच्यातच बनवणार आहोत. जिजी म्हणते की तेल जास्त असेल तर रश्श्याला चांगली चव येते. सो तिने चार पळी इथे तेल टाकलेलं आहे. आणि इकडे लसूण ती फक्त चेचून घेणार आहे, त्याच्या साल जिजी काढत नाही. बघा तुम्ही अख्खच तसंच टाकणार आहे.
तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊयात. त्याचबरोबर कांदा देखील आपण टाकून छान त्याला गुलाबी होईपर्यंत परतवूया. त्याच्यामध्ये तीन चमचा आपण मसाला टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता.
जिजीने एवढी हळद टाकली आहे त्याच्यामध्ये. छोटे स्पून आहेत हे, हे तीन किंवा चार. हे धना पावडर जिजीने टाकलेली आहे त्याच्यामध्ये. बाकीचे आम्ही जास्त काही मसाले यूज करत नाही, गरम मसाला वगैरे. आपलं आम्हाला सिम्पलच जास्त आवडतं, पण ते खूप टेस्टी असं होतं. हिंग टाकलं आहे जिजीने त्याच्यामध्ये. हिंग मात्र आई भरपूर टाकते.
खोबऱ्याचं आणि कसलं वाटण आहे ह्याच्यामध्ये?
कांदा, खोबरा, लसूण, कोथिंबीर.
कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर असं हे वाटण बनवलेलं आहे. ते वाटण आपण ह्याच्यात आता टाकून घेणार आहोत. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे छान. फ्रूट्स पण आणलेत बाजारातून, मस्त मोठे मोठे पोमोग्रॅनेट्स मिळाले आणि पेअरचा सीझन आहे, सो सीझन फ्रूट्स आपण मुलांना दिले पाहिजेत. सो भरपूर सारे पेअर्स घेऊन आली. आता हे वॉश केले की मग शिवाना येते आणि सारखी घेऊन जात असते. मग ते बरं पडतं की ती वॉश केलेले असतील तर मग ती डायरेक्ट घेऊन खाल्लं तरी काय वाटत नाही.
जे चिंबोरीमधलं अर्क आहे ते घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा टाकलेला आहे, बेसन पीठ टाकलेलं आहे.
हे तांदळाचं पीठ टाकलंय थोडं आईने.
जर असं नाही असं नाही बनवलं तर
तेल टाकते आई, किती पळी?
एक पली एक.
एक पळी ह्याच्यामध्ये आईने तेल टाकलेलं आहे.
पोळी भारी आहे का तुझी?
हम्म.
मस्त आहे ना, आईनेच आणलेली आहे ती. त्याच्यामध्ये आईने मसाले टाकायला घेतलेले आहेत. किती चमचे टाकणार आहे आई?
दोन दोन.
दोन चमचे टाकणार आहे त्याच्यामध्ये. हळद एक चमचा आणि धना पावडर किती?
दोन.
दोन चमचे धना पावडर.
सगळ्या नांगे आणि पेंद्या आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत.
तेच ना, नाही म्हणजे
चांगली उकळी आलेली आहे याला.
मीठ टाकायचं.
पाण्याच्या याने ते हे झालं.
हे काय आहे?
हिंग.
हिंग किती टाकणार आहे? हे बघा, एवढ्या क्वांटिटीमध्ये आई हिंग टाकणार आहे. हिचं म्हणजे चमच्याचं काम नसतं, झाकणानेच तिचं सगळं बऱ्यापैकी. आता मीठ टाकूयात आपण ह्याच्यामध्ये.
त्यात टाकून घ्यायचं.
आधी ह्याच्यामध्ये ना रश्श्यामध्ये उकळी आल्यानंतर आई तिच्या हाताच्या अंदाजानेच ती मीठ टाकते. आपण चमच्याने टाकतो पण तिचा अंदाज जो आहे तो ती अशा पद्धतीने करते.
हिंग, हळद, मिरची पावडर.
आता ह्याच्यामध्ये पण आईने मीठ टाकलेलं आहे. जे सारण आपण चि चिंबोरीमध्ये टाकणार आहोत त्याच्यामध्येही तिने मीठ टाकलेलं आहे.
बेसन भाजायचं नाही का?
आई इथेच हात बघ, त्या डब्याला लावलेस. आता ते पाणी सुटलं की मग ते खराब होणार ना परत. ह्यातलं जे पाणी आहे ते का टाकलं आहे त्याच्यामध्ये?
यातल्या पाण्यालाच खरी टेस्ट असते, म्हणून पाणी फेकून नाही दिलं काकींनी, रश्श्यामध्ये टाकलं.
अच्छा, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं घट्ट असं हे पीठ बनवायचं आहे आपल्याला. पातळ झालंय, सो तिने तांदळाचं पीठ घेतलं त्याच्यामध्ये टाकायला.
किती घेतलं काकी तांदळाचं?
काय
तांदळाचं किती घेतलं पीठ?
थोडंच घेतलं होतं.
तिने एक काय बोलतात त्याला, एक कवटी घेतलेली आहे, त्याला फील केली आहे छान. बघा, त्याला उकळी आलेली आहे ऑलरेडी. हा, हे सगळं ह्या ज्या कवट्या आईने केलेल्या आहेत ना, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण या रस्स्यामध्ये ॲड करणार आहोत.
परत पाणी सोडायला लागलं.
त्याला उकळी आल्याशिवाय हे टाकायचं नाही, कारण मग ते जे सारण टाकलेलं आहे हे पूर्ण सगळं वरती येऊन जाईल, सगळं मिक्स होईल रश्श्यामध्ये. म्हणून मग ते उकळी आल्यानंतरच हे ॲड करायचं आपला आपण.
आई म्हणते की गावाकडे जास्त करून हे पीठ जे आहे चण्याचं ते भाजूनच करतात, पण आई दरवेळेला हे असंच करते, न भाजताच ते पीठ घेते. ओ शीट, आता गॅस संपलाय नेमका.
काय आता सांग.
बघा आता इतका फास्ट गॅस आहे, सगळ्यात मोठा गॅस आहे हा, आणि गॅस संपलाय आता मध्येच आहे. पण ठीक आहे, उकळी आहे तर तोपर्यंत टाकू शकते नाही तू?
टाकते पण तू लावू दे पहिले.
हां लाव, टाकून घे. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या भरलेल्या आहे, स्टफिंग केलेल्या या ज्या केकड्या आहेत या आपण त्याच्यात टाकून घेऊयात.
यासाठी
झालेलं आहे काही?
एक पंधरा मिनटं छान उकळी आली की गॅस बंद करून रेसिपी आपली रेडी होते.
हे बघा सगळं खाली सांडलं.
माझा मला मला लिंबू नाही भेटत खेळायसाठी.
मी आली तुला वाजून.
तर ही डिश आपली रेडी झालेली आहे.
हो, तर एक एक कर.
तर जीजीने आपल्या ही डिश रेडी केलेली आहे. तर बघूयात आपण त्याची टेस्ट घेऊन. रस्सा बघूयात पहिले टेस्ट करून.
मला पण.
तिखट मस्त. आता बघा हिच्या रिॲक्शन किती तिखट आहे काय, मस्त. तर आहे ना याच्यामध्ये आपण राईस सोबत कशी लागते ते बघूयात. थांब शिवा,
ती बघ, थांब.
थांब थांब.
तिला भरव ना.
हात खा. मला पण एक मला पण एक टेस्ट करायचं तर बघ तू हे कसं लागतंय.
हम्म मस्त.
बस झालं, चल.
ते आता टेस्ट करणार आहे.
वाव, मस्त झणझणीत, एकदम भारी,
तर ताई नागपूरची आहे, त्याच्यामुळे तिने ही जरा वेगळी पद्धत इकडे बघितली.
मस्त, खूप छान झालंय
हां कशी आहे शिवा?
मला हे बघ सोडत नाहीये
काकी, खरंच
कसं
किती तरी.
छान झालंय,
स्नितिक तू नाही खाणार आहेस?
नाही, मला भूकच नाही.
तरी आपलं
मस्त, एकदम भारी,
घाई घाईमध्ये झाला पण इतका टेस्टी झालाय. वा मस्त,
खरंच खूप छान. कमाल.
एक नंबर मस्त.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअरही करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.